कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र बनवले आहे. तर त्याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आजच्या व्हिडिओतून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या संपूर्ण मशिनरीची माहिती मिळवू शकता. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी केली तुम्ही त्या ठिकाणी घरपोच मिळवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, ज्वारी, बाजरी या व अन्य पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी म्हणजेच खुरपणीसाठी जो मजुरी खर्च लागतो किंवा वेळेवर मशागत होत नाही आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना मजूर मिळत नाही, त्याच्यामुळं पिकांमधले जे तण काढायचं काम असतं ते वेळेवर होत नाही, परिणामी त्यांच्या ॲव्हरेजवर परिणाम होतो किंवा पिकाच्या वाढीवर परिणाम होतो. तर शेतकरी बंधूंनो, त्याच धर्तीवर शेतकरी बांधवांना इंजिनवर चालणारे आधुनिक कोळपणी खुरपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी या ठिकाणी बनवले आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या एकाच मशीनला तीन कोळपे पाठीमागे जोडता येतात. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की हे तीन कोळपणी यंत्र एकाच मशीनला एकाच सोबत तुम्ही चालवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, हे बघा, आता हे तीन तीन पासा या कोळपणी यंत्राला पाठीमागे जोडलेल्या आहेत. तर ह्या दोन लाईनमधलं अंतर तुम्ही पेरणीनुसार त्या ठिकाणी कमी जास्त करू शकता. म्हणजे नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा इंच किंवा चोवीस तीस, तुमची जशी पेरणी असेल त्या पद्धतीने तुम्ही हे अंतर ॲडजस्टेबल त्या ठिकाणी बनवू शकता. कारण याला आपण नट बोल्टमध्ये होल फिटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला साईज जी आहे ती पेरणीनुसार तुम्ही पाठीमागं कोळपणी साईज कमी जास्त करू शकता. कारण हे सोयाबीन कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र फक्त सोयाबीनसाठीच नाही तर मका असेल, ज्वारी, हरभरा, गहू, बाजरी या व अन्य पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर बऱ्याच शेतकऱ्यांना काय असतं की प्रत्येक भागात पेरणीची साईज जी आहे ती वेगवेगळी असते, तर आपण त्या त्यांच्या साईजनुसार या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कोळपणी यंत्र त्या ठिकाणी बनवतो. त्याच्यामध्ये इंजिनमध्ये पण मॉडेल आहे जे सविस्तर आपण व्हिडिओ नंतर पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, की आता हे सागर हे टाईट करून घे, याचा डेमो शेतकऱ्यांना दाखवा चालू करून. तर शेतकरी बंधूंनो, की आता शेतकरी बांधवांना नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा, चोवीस, तीस त्यांची जशी पेरणी असेल त्या पेरणीमध्ये ॲडजस्ट होऊन चालणारं कोळपणी यंत्र आपण या ठिकाणी बनवतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की याला आता ह्या तीन पासांमधलं अंतर जे आहे ते दोन लाईनमधलं अंतर तुम्ही नट बोल्टच्या साहाय्यानं कमी जास्त करू शकता. तसेच त्याची उंची जरी कमी जास्त करायची असेल तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी ते कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे आता खाली ज्या पासा या ठिकाणी दिलेल्या आहेत आपण याला, ह्या बघा, आता ह्या ज्या पासा या ठिकाणी दिलेल्या आहेत ह्या पासा तुम्ही लहान मोठे टाकू शकता. तर समजा तुमची अठरा इंचाची पेरणी तर सुरुवातीला तुम्हाला बारा किंवा चौदा इंचाची पास तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही नऊ इंच किंवा बारा इंच तुमच्या गरजेनुसार लहान आणि मोठी पास तुम्ही ह्या कोळपणी यंत्राला या ठिकाणी जोडू शकता. आता शेतकरी बंधूंनो, या कोळपणी यंत्राची जी रेस आहे ती रेस आपण या ठिकाणी हातातच दिलेली आहे. रेस हातात असल्यामुळं पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे रेस आहे. तर आता ही रेस तुम्ही जेवढी दाबाल तेवढं ते समोर पळतंय. तसेच ह्याला हे आता हे जे बटन आहे, एक मिनटं कॅमेरा थोडा क्लिअर करू. आता हे जे बटन आहे याच्यावर तुम्ही पाहू शकता, हे बघा स्टॉप स्टॉप म्हणून लिहिलं आहे पाठीमागं. तर तुम्हाला अचानक जर मशीन थांबवायची असेल तर आता हे चालूमध्ये बटन पुढं आणि हे तुम्ही पाठीमागं करून ह्याला अचानक स्टॉप त्या ठिकाणी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो मॉल मोशी पुणे या ठिकाणी तुम्हाला याचा लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः येऊन त्या ठिकाणी पाहू शकता. कारण इंडियन ॲग्रोमध्ये आपण ज्या ज्या पण वेगवेगळ्या मशिनरी शेतकरी बांधवांसाठी बनवत आहोत त्या प्रत्येक मशीनचा या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातो. तर हे पॉवर टिलर देखील जे आहे मेड इन इंडिया पाच एच पीचा हा पॉवर टिलर आहे. तसेच हा साडेसात एच पीचा पॉवर विडर आहे, त्याला आपण वखर, कोळव, रेझर किंवा कोळपे हे वेगवेगळे अवजारं जोडतो. तसेच हा तीन एच पीचा रोटावेटर आहे, दोन एच पीचा रोटावेटर आहे, कडबा कुट्टी मशीन आहेत, सिंगल कोळपे आहेत, असे वेगवेगळे अवजार त्या ठिकाणी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपण बनवतो. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. आता आपण ही एकंदरीत मशीन चालते कसं याचा लाईव्ह डेमो या ठिकाणी पाहणार आहोत. तर आता हे इंजिनवर चालणारे कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र. आता मशीनवर बरेच कोळपणी यंत्र आपण म्हणजे मॅन्युअली माणूस स्वतः हाताने चालवणारे बरेच कोळपे आपण त्या ठिकाणी बघितलेत. पण आता आपलं हे जे मॉडेल आहे हे इंजिनवर चालतं. तर इंजिनवर चालल्यामुळे काय होतं, माणसाला हाताने ढकलून माणूस थकतो किंवा काबड कष्टाचा सामना त्या ठिकाणी करावा लागतो. त्यामुळे आता हे इंजिन आपण याला या ठिकाणी जोडलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या गरजेनुसार दोन एच पी तीन एच पी इंजिन आपण याला जोडून देतो. टू स्ट्रोक असतील किंवा फोर स्ट्रोक असतील, अशा वेगवेगळ्या मॉडेलमध्ये त्या ठिकाणी आपण कोळपणी यंत्र बनवतोय. तर शेतकरी बंधूंनो, आता हे इंजिनवर चालणारं पेट्रोल इंजिनचं मॉडेल आहे हे. तर पेट्रोल इंजिन बनव पासून हे आपण कोळपणी यंत्र बनवलंय. हे रेस आहे आपलं, सॉरी रस्सी आहे. हे रस्सी ओढून तुम्हाला ते त्या ठिकाणी हे कोळपणी यंत्र चालू करता येतं. आणि रेस हातामध्ये असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. पाठीमागं तीन कोळपे आहेत. मग तुमचं सोयाबीन असेल, मका असेल, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांमध्ये तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करू शकता. आता इंडियन ॲग्रोमध्ये काय होतं की तुमची जी साईज असेल, समजा तुमची अठरा इंच पेरणी, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, आता पुण्याच्या भागात असेल तर सात इंच नऊ इंच अशी पेरणी असते. तेच तुम्ही लातूर साईडला जा किंवा इकडं बुलढाणा किंवा विदर्भ साईड जे असेल त्या ठिकाणी अठरा इंच, बावीस इंच किंवा काही ठिकाणी चोवीस इंचापर्यंत पेरणी असते. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्येकाच्या गरजेनुसार आता याची साईज तुम्ही पाहिली तर ह्याची साईज तुम्हाला रुंद दिसेल. मग आता म्हणजे तुम्ही तुमच्या पेरणीनुसार दोन कोळपे चालवा, तीन कोळपे चालवा किंवा तुमची जशी रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने आपण हे चाकांची साईज असेल म्हणा किंवा बाकी जे काय ॲडजस्टमेंट असेल त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या गरजेनुसार त्या ठिकाणी बनवून देतो. आणि हे टू स्ट्रोक आणि फोर स्ट्रोक जसे वेगवेगळे इंजिन देखील याला आपण बसवतो. तर शेतकरी बंधूंनो, कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रोमधूनच का घ्यायचं किंवा काय म्हणजे असं वेगळेपण आहे किंवा एक्स्ट्रा फॅसिलिटीज आहेत. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोमध्ये आधुनिक टेक्नॉलॉजीचा प्रॉपर वापर त्या ठिकाणी केला जातो. मटेरियल एकदम हेवी असतं, मटेरियल वाकणे बेंड होणे हा काय प्रकार चालत नाही मोस्टली. त्याच्यामुळं आणि अचूक काम केलं जातं. अचूक काम म्हणजे काय, अलाइनमेंट एकदम ओके असते. जे काय म्हणजे काम जे आहे त्याला टेक्निकल, आधुनिक आणि मजबूत ह्या तिन्ही गोष्टींचा संगम करून इंडियन ॲग्रोमध्ये हे मशिनरीज आपण या ठिकाणी बनवतो. तर आपली ही जी कंपनी आहे तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, याचा लाईव्ह डेमो स्वतः येऊन पहा, स्वतः चालून पहा. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना ज्या शंका असतात की हे चालतंय की नाही किंवा बाकी ज्या काय त्यांच्या शंका असतील, कुठल्या मातीमध्ये कसं चालतंय, तर बऱ्याच ठिकाणी जमिनीचे प्रकार वेगवेगळे आहेत किंवा मातीचे प्रकार वेगवेगळे आहेत. तर त्या त्यांच्या गरजेनुसार त्यांनी इथं स्वतः येऊन स्वतः चालवलं की याचा अनुभव घेतला तर त्यांच्या सगळ्या शंकाचं त्या ठिकाणी निरसन होऊन जातं. तर शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला आमचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे तर या क्रमांकाला तुम्ही या ठिकाणी संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घरबसल्या मोबाईलवर मिळवू शकता. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्ही घरबसल्या मिळवू शकता. पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस nine five six one two six seven double two five आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणेचा. तर या नंबरला तुम्ही संपर्क साधा व याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राच्या बाहेर देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. तर शेतकरी बंधूंनो, नक्की भेट द्या आणि आपला बहुमूल्य वेळ तसेच मजुरी खर्च व काबाड कष्टापासून सुटका तुम्ही या इंजिन कोळपे इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजचे हे आधुनिक इंजिनवर चालणारे कोळपणे खुरपणे दादा इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे हा आपला व्हॉट्सअप क्रमांक पण आहे. तर या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो पहा व बाकी संपूर्ण माहिती मिळवा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे. पण कोळपणी यंत्राचं जनक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं हे यंत्र आपण या ठिकाणी विकसित केलं आहे. आपल्यापासूनच ह्या यंत्राचं सुरुवात संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देशभरात झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, असं हे आधुनिक कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र तुम्ही इंडियन ॲग्रोला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर बुकिंग करा. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमो पाहिल्यानंतर बऱ्याचशा ज्या शंका असतात शेतकरी बांधवांच्या त्या त्या ठिकाणी नाहीशा होतात. तर संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळवण्यासाठी आम्हाला आपल्या या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही त्या ठिकाणी संपर्क साधा. बाकी गरजूवंत शेतकऱ्यांना देखील पाठवा, ज्यांना मजुरी खर्च व काबाड कष्टापासून मुक्त होऊन आधुनिक तंत्रज्ञानानं शेती करून त्यांचा वेळ वाचवायचा आहे व शेतीतलं उत्पन्न वाढवायचं आहे, तर अशासाठीच या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळवा. शेतकरी बंधूंनो, कोळपणी यंत्राचं जे इनोव्हेशन आहे किंवा तंत्रज्ञान हे इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्यानं विकसित केलं आहे. तर आपल्यापासूनच या मशीनची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यानंतर ह्या मशीन संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी बांधवांना वरदान लाभल्यात. तर शेतकरी बंधूंनो, नक्की संपर्क साधा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली कंपनी आहे. परत एकदा जे शेतकरी बांधव आता आपल्याशी लाईव्ह जोडलेले आहे त्यांच्यासाठी सांगतो. शेतकरी बंधूंनो, हे तीन पासवाले इंजिनवर चालणारे सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी उपयुक्त असणारे आधुनिक इंजिन कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी बनवले आहे. तर या मशीनचा जो वापर आहे तो तुम्ही कोळपणी, खुरपणी, डवरणी करण्यासाठी त्या ठिकाणी करू शकता. तसेच शेतकरी बंधूंनो, याला पाठीमागं तीन कोळपे किंवा तीन पासा किंवा तीन डवरे दुंडे, वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं आहेत, तर ते याला जोडलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार याला लहान मोठं करू शकता किंवा लहान मोठ्या पासा लावू शकता, दोन लाईनमधलं अंतर कमी जास्त करू शकता. तसेच तुमच्या पेरणी काही भागात नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा, चोवीस, तीस तुमची जशी पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्ही या पासा लहान मोठ्या टाकू शकता. शेतकरी बांधवांना बरं, त्याच्यामुळं तुमचा वेळ वाचतो का. आता आता बैलावर जर आपण कोळपणी करायचे म्हटलं तर तीन कोळपे जर पकडायचे म्हटले तर तीन माणसं त्याला सोबत लागतात. तर आपल्या या मशीनच्या माध्यमातून एकच माणूस तीन कोळपे एकाच वेळी घेऊन चालू शकतो. त्याच्यामुळं शेतकरी बंधूंनो तुमचा वेळ वाचतो, मजुरी खर्च वाचतो आणि <clears throat> तुमच्या पिकाला वेळेवर मशागत तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला दोन डवरे लावायचे असतील दोन लावा, तीन लावायचे असतील तर तीन लावा, तुमच्या गरजेनुसार तुम्ही लहान मोठे किंवा कमी जास्त डवरे त्या ठिकाणी लावू शकता. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आहे. तर शेतकरी बांधवांना अतिशय कमी किमतीत आणि वाजवी दरात चांगल्या आधुनिक आणि heavy machinery Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी मिळतात. तर शेतकरी बंधूंनो, आम्हाला अधिक माहितीसाठी किंवा तुम्हाला ही मशीन ऑर्डर करायची असेल तर आम्हाला या नंबरवर संपर्क साधू शकता. ऑल इंडिया, संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देशभरात याची होम डिलिव्हरी त्या ठिकाणी मिळते. तर पंच्याण्णव एकसष्ट दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस nine five six one two six seven double two five आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तर या क्रमांकाला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवू शकता. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील त्या ठिकाणी घरबसल्या मिळवू शकता. तर नक्की संपर्क साधा. तुमच्या गरजेनुसार, साईजनुसार, रिक्वायरमेंटनुसार त्या ठिकाणी आपण कोळपणी खुरपणी यंत्र या ठिकाणी बनवून देतो. तर अधिक माहितीसाठी आम्हाला नक्की संपर्क साधा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.